I don't think the theme of the film festival was decided long before, but it proved to be right because of the incident which has happened yesterday.
आपण पुणेकरांना ही एक नवीन ओळख आणि एवढे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार पुण्यामध्ये आणले, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो.
मी इंग्रजीत सुरुवात याकरता केली की मला जब्बार पटेल असं म्हणाले, इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल आहे, सुरुवात इंग्रजीतून करा. Pune, once a very quiet and cultural city, has now assumed a cosmopolitan nature. It's a, it's like a bustling metropolis now. It's a youthful city. And to organize such a good international film festival in Pune, it's a feast to the uh, youthful population of uh, Pune. Nado Mahanor असतील, तनुजाजी असतील किंवा शत्रुघ्न सिन्हाजी असतील, यांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली. इतकी सुंदर थीम याची आपण घेतली आहे, वॉर ऑन वॉर, युद्धाशी युद्ध. मला असं वाटतं की नथिंग can be better, म्हणजे याच्यापेक्षा चांगली थीमच असू शकत नाही. आज जगामध्ये आपण जर विचार केला तर खरोखर एक प्रकारे मानवतेशी युद्ध हे मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. आणि मानवतेशी एकीकडे युद्ध सुरू असताना त्या युद्धाचा मुकाबला जर आपण करू शकलो तर ते संस्कृतीने करू शकतो, सुसंस्कृतपणाने करू शकतो, कल्चरल एक्सचेंजेसने करू शकतो. आणि सिनेमा जो ज्याला कुठली बाउंड्री नाही आहे, जो ग्लोबल आहे, जो कुठल्याही देशामध्ये गेल्यानंतर लोकांना आवडतो.